मंडळी, सहा बहिणींच्या आयुष्यावर आधारित आणि केदार शिंदे दिग्दर्शित बाई पण भारी देवा या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. बॉक्स ऑफिसवर बरेचसे रेकॉर्ड मोडत या चित्रपटाने जबरदस्त कमाई केली होती. आता Nach Ga Ghuma चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणार असल्याचं चित्र पहिल्याच दिवशी पाहायला मिळालं. पहिल्याच दिवशी Nach Ga Ghuma चित्रपटाने बाई पण भारी देवापेक्षा बक्कळ कमाई केली आहे. तर परेश मोकाशी दिग्दर्शित Nach Ga Ghuma हा चित्रपट काल एक मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. या चित्रपटात अभिनेत्री मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, मायरा वायकुळ, सारंग साठे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. याशिवाय सुकन्या मुने कुलकर्णी, सुप्रिया पठारे, शर्मिष्ठा राऊत यांनीसुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. गेल्या बरेच दिवसापासून या चित्रपटाची जोरदार चर्चा रंगली होती. चित्रपटाचा टीजर आणि ट्रेलरला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला होता. यासोबतच आता चित्रपटातील गाणीसुद्धा सुपरहिट होताना दिसत आहेत. त्यामुळेच Nach Ga Ghuma हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई करेल असं वाटलं होतं, कारण पहिल्या दिवशी Nach Ga Ghuma चित्रपटाला प्रेक्षकांनी खूपच चांगला प्रतिसाद दिला आहे. तर या चित्रपटाचे निर्माते स्वप्नील जोशी यांनी Nach Ga Ghuma या चित्रपटाच्या पहिल्या दिवसाची बॉक्स ऑफिस कमाई समोर आणली आहे. तर या चित्रपटाने प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी दोन कोटी तेरा लाखाची घसघशीत कमाई केली आहे. मराठी सिनेसृष्टीच्या इतिहासातील पहिल्या दिवसाच्या व्यवसायाच्या बाबतीत या चित्रपटाचा तिसरा क्रमांक लागला आहे. केदार शिंदेच्या बाई पण भारी देवा या चित्रपटाने पहिल्याच दिवशी एक कोटी पंधरा लाखाचा गल्ला जमवला होता. तर रितेश देशमुख यांच्या वेड या चित्रपटाने पहिल्याच दिवशी दोन कोटी पंचवीस लाखाचा व्यवसाय केला होता. तर दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेल्या सैराट या चित्रपटाने पहिल्याच दिवशी तीन कोटी साठ लाखाची कमाई केली होती. दरम्यान बाई पण भारी देवा या चित्रपटाला ज्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत होता तसाच रिस्पॉन्स Nach Ga Ghuma या चित्रपटाला मिळताना दिसतोय. महिला वर्ग हा चित्रपट पाहण्यासाठी मोठ्या संख्येने चित्रपटगृहात जात आहे. तर या चित्रपटाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.